लोकसभा निवडणुकीची तारीख लवकरच जाहीर होणार आहे. या पार्श्वभूमीवर भाजपने आपल्या दुसऱ्या उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. 11 राज्यातील 74 नावांची घोषणा करण्यात आली असून यात सर्वाधिक जागा महाराष्ट्रातील आहेत. लोकसभा निवडणूक 2024साठी भाजपने उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केली आहे. या यादीत अनेक मोठ्या नावांचा समावेश आहे. केंद्रीय मंत्री NitinGadkari यांना नागपूरमधून, हरियाणाचे माजी मुख्यमंत्री मनोहर खट्टर यांना करनाल लोकसभा मतदारसंघातून तिकीट जाहीर करण्यात आलं आहे. याशिवाय हर्ष मल्होत्रा यांना पूर्व दिल्ली आणि योगेंद्र चांदोलिया यांना उत्तर पश्चिममधून दिल्लीमधून उमेदवारी देण्यात आली आहे. या यादीत महाराष्ट्रातील सर्वाधिक 20 जागांचा समावेश आहे. यात युवा उमेदवारांना जास्त संधी देण्यात आली आहे. PankajaMundhe, स्मिता वाघ, सुजय विखे पाटील, मिहीर कोटेचा, SudhirManguntivar यांना पहिल्यांदाच खासदारकीचं तिकीट देण्यात आलंय. त्यानंतर आता महाराष्ट्रातील भाजपची यादी पाहूया. नंदुरबार हिना गावित, धुळे सुभाष भामरे, जळगाव स्मिता वाघ, रावेर रक्षा खडसे, अकोला अनुप धोत्रे, वर्धा रामदास तडस, नागपूर NitinGadkari, चंद्रपूर SudhirManguntivar, नांदेड प्रतापराव चिखलीकर, जालना RavsahebDanave, दिंडोरी भारती पवार, भिवंडी कपिल पाटील, मुंबई उत्तर PiyushGoyal, मुंबई उत्तर पूर्व मिहीर कोटेचा, पुणे मुरलीधर मोहोळ, अहमदनगर सुजय विखे पाटील, लातूर सुधाकर शृंगारे, बीड PankajaMundhe, माढा रणजित नाईक निंबाळकर, सांगली संजय काका पाटील. महाराष्ट्रातून 5 विद्यमान भाजप खासदारांचे तिकीट कापलं गेलंय. जळगाव, बीड आणि मुंबईतील 2 मतदारसंघातील खासदारांना घरी बसवण्यात आलंय. बीडमध्ये प्रीतम मुंडे यांच्याऐवजी त्यांच्या भगिनी PankajaMundhe यांना उमेदवारी जाहीर झाली. उत्तर मुंबईतून गोपाळ शेट्टी यांच्याऐवजी केंद्रीय मंत्री PiyushGoyal आणि उत्तर पूर्व मुंबईतून विद्यमान खासदार मनोज कोटक यांच्याऐवजी मुलुंडचे आमदार मिहीर कोटेचा यांना तिकीट देण्यात आलंय. जळगावमध्ये उन्मेष पाटील यांच्याऐवजी स्मिता वाघ या नव्या उमेदवार असतील, तर अकोल्यात विद्यमान खासदार संजय धोत्रे यांच्याऐवजी त्यांचे चिरंजीव अनुप धोत्रे यांना भाजपनं उमेदवारी दिली आहे. भाजपचे 11 राज्यामधील 74 उमेदवार असणार आहेत. त्यामध्ये महाराष्ट्र 20, गुजरात 7, दिल्ली 2, हरियाणा 6, हिमाचल प्रदेश 2, कर्नाटक 20, सांसद 5, UK 2, Telangana 06, Tripura 1. दिल्लीत 2 जागा असतील. त्यामध्ये पूर्व दिल्ली हर्ष मल्होत्रा, उत्तर पश्चिम दिल्ली योगेंद्र चंदोलिया. गुजरातमध्ये कुणाला तिकीट दिलंय ते पाहूया. साबरकांठा भिकाजी दुधाजी ठाकूर, अहमदाबाद पूर्व हसमुखभाई सोमाभाई पटेल, भावनगर निमुबेन बंबानिया, वडोदरा रंजनबेन धनंजय भट्ट, छोटा उदयपूर जशुभाई भिलूभाई राठवा, सुरत मुकेशभाई चंद्रकांत दलाल, वलसाड धवल पटेल.